पंच मधली प्रेक्षक बाजूला घ्या हो.
चला सोडणारा पंच आवाज पसा, लवकर गाड्या सोडा. गणेश चार
समोरचे प्रेक्षक साबचित्त उभे राहो, रस्सीच्या मागे उभे राहा.
सरदार कांबरे गाडी आली बाबा देव. दोन्ही गाड्या सुंदर पडत्यात, दोन्ही ड्रायव्हर सुंदर गाड्या आणत्यात.
घ्या हो, साडेचार वाजले बघा आणि गाड्या पळून आल्या शहाऐंशी.
बघू कोण होत.
बऱ्याचशा गाड्या बाकी आहेत सोडा.
गाडीवर पुन्हा एकदा पायथ्यावरून
अतिशय सुंदर आहे मण्या पाहायला, अतिशय सुंदर.
स्वतः ड्रायव्हर
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
राज राजाराम धर्मा मसण्या आंबोडकरांचा मन्या आणि सोन्या बिंजोरचे गोलाचा मानकरी.
स्वतः मालक.
निघाला पिस्टन निघाला. सायराज इंटरप्राइजेस रमेश शेठ कडू भालिवडी karjat. सुंदर अशी गाडी पायथी झालेली पिस्टनची गाडी. चला हो चला, सोडा गाड्या, लवकरात लवकर गाड्या सोडा. सुट्टी मेकर गती घ्या.
अहो मधले प्रेक्षक जरा सहकार्य करा हो. उजव्या पाठीतले प्रेक्षक.